श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान अतिदुर्मिळ अशा अतिरुद्र स्वाहाकाराचे आयोजन विमानतळा पाठीमागे असलेल्या कस्तुरबा नगर येथील श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात करण्यात आल्याची माहिती मठाचे संस्थापक श्रो बर श्री ईश्वरानंद महास्वामीजी यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. अतिरुद्र स्वाहाकार कार्यक्रमात सुमारे पंचवीस हजार भाविक सहभागी होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. श्रावण कृष्णाष्टमीनिमित्त सव्वीस ऑगस्ट रोजी दिवसभर गोपूजन, ध्वजपूजन, मंगलमंत्र पठण, महागणपती पूजन, स्वस्ती पुण्याह वाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, ऋत्विक वरण, प्रधान देवता स्थापन, नवग्रह होमम, अग्निस्थापना, कुंड संस्कार आदी होणार आहेत. यानंतर श्रावण कृष्ण नवमी सत्तावीस ऑगस्टपासून श्रावण कृष्ण त्रयोदशी एकतीस ऑगस्टपर्यंत दररोज सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत मंगलमंत्र पठण, स्थापित देवता पूजा, अभिषेक, लघुन्यास पठण करून अतिरुद्र स्वाहाकार करण्यात येणार आहे. श्रावण कृष्ण चतुर्दशी एक सप्टेंबर रोजी अतिरुद्राची पूर्णाहुती होणार आहे. सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत मंगलमंत्र पठण, स्थापित देवता पूजा, अभिषेक, लघुन्यास पठण, अतिरुद्र स्वाहाकार सांगता, मंडल देवता होमम, बलिदान, महापूर्णाहुती, शिवास कर्मसमर्पण, विद्वत पुरोहित सत्कार आणि विधी हे कार्यक्रम होणार आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.